मराठा आरक्षण आंदोलनातून उदयास आलेले जनसंघर्षमय नेतृत्व आणि महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे ऐरोली विधानसभेतील मराठा उमेदवार अंकुश कदम यांना अपमानित करण्याचे षडयंत्र भाजप उमेदवार नाईकांकडून सुरू असल्याची बाब समोर आली आहे. नाईकांच्या अत्यंत जवळच्या कार्यकर्त्यांनी मराठा योद्धा जरांगे पाटील यांची दिशाभूल करून मराठा समाजातील मतदारांमध्ये फूट पाडण्यासाठी जरांगे पाटील यांचा चुकीचा व्हिडिओ प्रसारित केला आहे. परंतु ऐरोली विधानसभेतील मराठा मतदार मायबाप जनता सुजाण असून ते अशा खोट्या प्रचाराला अजिबात बळी पडणार नाहीत. विरोधकांनी कितीही प्रयत्न केले तरी ऐरोली विधानसभेतील मराठा समाज पूर्णपणे अंकुश कदम यांच्या सोबत असल्याचे विश्वासू मत स्वराज्य पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य राहुल गावडे यांनी व्यक्त केले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, ऐरोली विधानसभा, नवी मुंबई.